पण मी तुम्हाला सांगतो की दुपारच्या वेळेस ताई तुम्हाला भेटण्यासाठी आल्या होत्या अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडला पाहिजे असं मला त्यांनी सांगितलं पण अधिवेशन अशी एक गोष्ट झाली ना का असं एक ठिकाण झालंय फक्त एखादं काम करायचं असेल कॉन्ट्रॅक्ट मिळवायचा असेल याचं एक ठिकाण काय असेल तर ते, ते दुर्दैवाने अधिवेशन आज त्या ठिकाणी झालेले सामान्य लोकांचे प्रश्न तिथं मांडून दिले जात नाही तुम्ही तुमच्या हक्कासाठी इथं आलेला आहात जो झिअर ज्याच्यासाठी तुम्ही सर्वजण अंमलबजावणीसाठी लढत आहात तो झिअर जेव्हा इलेक्शन जाहीर होणार होत त्याच्या एक दिवस आधी निघालं होतं का नव्हतं मुळात एक दिवस आधी तुम्ही झिअर मिळवला हे पोळ बाबडे आमचे जे शिक्षक आहेत स्वतःच्या परिवाराचा स्वतःचा विचार न करता मुला मुलींचं भविष्य एक चांगल्या पद्धतीचं व्हावं यासाठी तुम्ही सर्वजण प्रामाणिकपणे काम करता तुम्ही त्यांच्या विश्वास ठेवला आणि इलेक्शनच्या काळामध्ये डोळे झाकून फक्त जीआर आर काढला म्हणून तुम्ही या सरकारला पाठिंबा दिला त्या तुमची चूक नाही पण या सरकारची चूक आहे ज्या पद्धतीने तुम्हाला शब्द दिला तसा शब्द शेतकऱ्याला दिला कष्टकऱ्यांना दिला युवांना दिल्या लाडक्या बहिणींना दिला, दिला। पण जसं सरकार यांचं आलं तर सामान्य लोकांकडे हे सरकार दुर्लक्ष करते शक्तीपीठ मार्ग त्याचा विरोध आम्ही सर्वजणांनी शेतकरी तिथे करतात है त्यासाठी पंच्याऐंशी हजार कोटी हे सरकार तिथे देते आम्ही म्हणतो आमच्या शेतकऱ्याला कर्जमाफी माफी द्या आमचे हे जे शिक्षक इथे बसले त्यांना किती हजार कोटी लागणार आहे एका बाजूला द्यायला पैसा नाही इलेक्शन आलं तर इलेक्शन डिटी लावायची जर जनगणेला करायची असेल तर आमच्या या शिक्षकांचा वापर करायचा अ सरकार तर या लेव्हलवर गेलेलं त्या आता हिंदी भाषा ही सक्ती करून त्याला हजार शिक्षकांची भरती आपल्या या महाराष्ट्रामध्ये या सरकारला तिथं करायची होती छुपा अजेंडा कुठेतरी हिंदी हा विषय घेऊन वेगळा छुपा अजेंडा त्या ठिकाणी करायचा होता वीस हजार भरती करायची असेल तर आमच्या मराठी शिक्षकांची करा आणि जे शिक्षक आज त्या ठिकाणी काम करतात त्या शिक्षकांना पैसा हा मिळालाच बाहेर कारण तो त्यांचा हक्काचा आहे तो कुठल्या नेत्याचा नाही कुठल्या मंत्र्याचा नाही तो आमच्या कष्टकरी इथं असलेल्या शिक्षकांचा आहे तो भाषण मी करणार नाही मी तुमचा विषय घेऊन मी शेतकऱ्याचा कष्टकऱ्यांचा युवांचा विषय घेऊन पुण्यापासून नागपूर करत पर्यंत त्या ठिकाणी मी चाललो आजचे किलोमीटर मी आणि सामाजिक कार्यकर्ते रोहित पाटील अनेक लोक त्या ठिकाणी चालले तरी सुद्धा हे सरकार चाललं होत नव्हतं आमच्याकडे दुर्लक्ष करत होत पण मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो त्या आंदोलनाकडनं मी शिकलोय तुम्ही इथं आलात आलात की नाही आलात भाषण आता करणार नाही मला माहित नाही तर काही काय आहे पण पर जोपर्यंत सरकारमधला एखादा नेता मंत्री इथं येत नाही आणि जोपर्यंत जो तुमच्या सगळ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही जोपर्यंत तुम्ही इथं बसणार तोपर्यंत हा कार्यकर्ता शिक्षक तू महागा बरोबर <laughs> यश मिळणार सरकारला तुमच्या सोबत धुकावं लागणार पूर्णपणे यश कोणाचं असेल तर तुमच्या एक चुकीचं यश असे आम्हाला कोणीच नको आणि सरकारला तो हक्क आहे त्यामुळे मंत्र्याला इथे तुम्ही पाठवायच आणि आमच्या या कष्टकरी इथं शिक्षकाचा विषय तुम्ही मांडायचा फक्त एक विनंती सरकारला करतो इथं टायमिंग काहीतरी आहे आम्हाला कळतोय तुम्हाला मध्ये टाकायचं असेल एका सुधार तिथे असलेल्या शिक्षकाला हात नाही लावायचा मध्ये टाकायचं असेल मध्ये टाकायचं असेल तर तुम्ही आम्हाला पहिले मध्ये टाका आमच्या वा। त्यामुळे आमच्यामुळे पवार साहेब तुमच्या बरोबर आहेत तुमच्या विचाराचे जे शिक्षक आमदार ते तुमच्या बरोबर आहेत त्याच्या बरोबर आहे सामान्य कार्यकर्ते तुमच्या बरोबर आहेत तुम्ही तुमच्याबरोबर आहे आहात जोपर्यंत तुम्ही उठत नाही जोपर्यंत मंत्री उठत नाही जोपर्यंत तुमच्या मागण्या समजून घेऊन माझी लावत नाही जेव्हा ते तुमचा हक्क आहे तोपर्यंत मी सुद्धा तुमच्याबरोबर इथे बसतो